शेकडेवारी. शेकडेवारीमध्ये थोडक्यात हे प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधला हा टॉपिक आहे. बघा, तुम्ही कोणतीही एक्झाम घ्या, कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, त्याच्यामध्ये शेकडेवारी येणार म्हणजे येणार, येतच असते. तुम्ही कोणतीही घ्या, शिक्षक भरती, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, कोणतीही भरती घ्या, ही भरतीच नाही, तुमच्या इतर कोणत्याही स्कॉलरशिप, नवोदय, त्याच्यानंतर आपले ATSC वगैरे काय एक्झाम असतील, त्या प्रत्येक एक्झाममध्ये याच्यावर 100% 1-2 प्रश्न पडलेले असतात. एवढंच नाही तर MPSC, UPSCमध्ये सुद्धा या परीक्षा, तुम्हाला जर मोठं काही आणखी टार्गेट असेल त्याच्यामध्ये सुद्धा थोडक्यात आपल्याला पर्सेंटेज येत असतं आणि हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा येत असतं. लक्षात घ्या, दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा खूप गरजेचं आहे. तर जाऊयात आता वेळ न घालवता आपण पाहतोय lesson. The name of this lesson is percentage. पर्सेंटेजला मराठीत म्हणतो मग आपण शेकडेवारी. तर शेकडेवारीलाच आपल्याला आणखी एक नाव आहे, ते म्हणजे टक्केवारी. लक्षात घ्यायचं आहे, त्याला टक्केवारीसुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे हे टक्केच असतात एक प्रकारचे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता यामध्ये बघा, या पाठाचे उद्दिष्ट काय आहेत, म्हणजे लर्निंग ऑब्जेक्टिव्ज काय आहेत. What are the learning objectives? So after this lesson, by the end of this lesson, students will be able to understand the meaning of percentage. Percentage काय आहे त्याचा अर्थ तुम्हाला समजेल, कन्व्हर्जन करता येईल तुम्हाला फ्रॅक्शन्सचं, डेसिमल फ्रॅक्शनचं पर्सेंटेजमध्ये. तर ते काल मी तुम्हाला सांगितलं होतं, पर्सेंटेजचं आपल्याला फ्रॅक्शनमध्ये, डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन करायचे. त्यासोबतच दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा काही प्रश्न असतात, ते पर्सेंटेजच्या माध्यमातून सॉल्व्ह करू शकतो आपण. त्यानंतर आपण express results in both fraction, decimal and percentage forms, त्यांचं स्वरूपसुद्धा तुम्हाला समजणार आहे. तर अशा प्रकारे आपण पर्सेंटेजचा मराठीत अर्थ आपण जनरली पाहून घेऊयात. तर पर्सेंटेज म्हणजे असतं की एखादी संख्या असते, कोणतीही संख्या असू द्या, ती 100 पैकी किती आहे. Percentage means out of 100. समजा आपण म्हणतो ना की मला 100 पैकी 80 मार्क पडले, तर मग किती टक्के पडले? थोडक्यात 80% त्या विषयाला. लक्षात घ्या, ते झाले टक्के. मी म्हणालो मला समजा 100 पैकी एखाद्या विषयाला मला म्हणजे 81 मार्क्स मिळाले तर ते झाले 81%. 100 पैकी जे असतील ते थोडक्यात त्याचे झाले टक्के, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात जे काही 100 पैकी आहे ते थोडक्यात टक्के. कोणत्याही संख्येच्या भागामध्ये म्हणजे अपूर्णांकामध्ये छेदामध्ये जर 100 असतील तर समजायचं ते टक्केच आहेत. बघा 100 पैकी 80च आहे ते, म्हणजे हे 80% आहे. समजलं का? म्हणजे या ट्रिक आहेत ह्या, लक्षात घ्यायचं आहे. असं जरी दिसलं आपल्याला कोणत्याही संख्येला, समजा इथं म्हणलं मी 40 divided by 4, sorry 40 divided by 100, म्हणजे ते किती असतात? 40% असतात. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला सांगता येत असतं. आता मग आपण बघूयात टक्केवारीचं चिन्ह काय असतं. टक्केवारीचं चिन्ह या पद्धतीने असतं. एक अशी स्लॅश असतो, इकडून एक झिरो, इकडून एक झिरो, म्हणजे ओरिजिनल तो झिरो नसतो, हे लक्षात घ्यायचं आहे. झिरोपेक्षा त्याचे चिन्ह जे आहे छोटाला बारकाले गोल असतात ते दोन, एक वरती आणि एक खाली. हे टक्केवारीचं चिन्ह आहे. हे पक्क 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 डोक्यात ठेवायचं आहे. कुठेही दिसलं तर ते टक्केवारीचं चिन्ह आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. भागाकार वेगळा असतो, भागाकार आडवं वरती खाली असतं. टक्केवारीमध्ये असा स्लॅश असतो, एक डॉट वरती एक डॉट खाली, याही पद्धतीने असतं. टक्केवारीमध्ये आणखी एक असा छोटासा गोल आणि एक खाली छोटासा गोल, या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळत असतं. तर चला ठीक आहे, मग आता आपल्याला या ठिकाणी काही टक्के आहेत, त्या टक्क्याचं रूपांतर आपल्याला फ्रॅक्शनमध्ये करायचं आहे, म्हणजे आपल्याला अपूर्णांकात करायचं असतं. मी तुम्हाला मगाही सांगितलेलं आहे, आता आणखी कालही सांगितलं होतं, आजही सांगतो. आता समजा कोणत्याही, आता इथं 25 आहे, याचं percentage आहे, म्हणजे ते थोडक्यात किती आहे तर ते एकदा उदाहरण पाहूयात, त्याचं चित्र बघूयात आपण थोडक्यात. आता आपण पाहूयात, मी एक उदाहरण दिलं तर बघा पाठीमागे भाकरीचं, बरोबर. एक भाकरी आहे आणि त्या भाकरीतली जर समजा थोडक्यात एक कोर जी भाकर असते, समजा तीन कोर भाकर शिल्लक असते, तर त्याला आपण थोडक्यात 4 भाग आहेत हे, 1 2 3 आणि 4. तर एक भाग रंगवलेला असेल तर मला सांगा, एक भाग जर रंगवलेला असेल तर तो भाग म्हणजेच किती असतो, 1/4 असतो, म्हणजेच तो 25% असतो. आता कसा असतो ते देखील आपण या ठिकाणी पाहूयात.
एक मिनिट हा, आपल्या लॅपटॉपची चार्जिंग थोडीशी कमी दिसायला लागली, मी चार्जिंग लावतोय, चालू राहू द्या. बघा, तर पर्सेंटेजचं आपल्याला फ्रॅक्शनमध्ये ज्या वेळेला रूपांतर करायचं असतं त्यावेळेला आपण काय करायचं असतं, एक गोष्ट लक्षात घ्यायची, काहीच नाही, तो अंक जशाच तसा ठेवा, तो अंक जशाच तसा ठेवा आणि जशाच तसा ठेवल्यानंतर काय करायचं मग त्याला फक्त पुढे काय करायचं, 1/100 न गुणायचंय. कितीनं म्हणजे 1/100 न, आणि 1/100 न गुणलं की मग येणारं जे उत्तर असेल ते म्हणजे त्याचं फ्रॅक्शनमध्ये रूपांतर होणार. तर कसं ते या ठिकाणी आपण एकदा पाहूया. आता या ठिकाणी एक गोष्ट आपल्या लक्षात येत असते, बघूयात मग कसं बघूयात, ते एक उदाहरण घेऊया. इथं 25% आहे, तर 25 ला 25 लिहा आणि या पर्सेंटेजच्या जागेवरती इंटू 1/100 लिहा, झालं. मग 25 इंटू 25 अपॉन 100. मग आता 25 ना 100 ला भाग जातो का? येस, 25 1 जा 25, 25 4 जा 100, म्हणजे आन्सर किती आलं? 1/4. शेवटी हेच उत्तर आलं का नाही? समजलं का?
Yes.
Yes. Yes.
आता 50 आहे, 50% पर्सेंटेजचं चिन्ह काढा आणि इंटू 1/100 लावला म्हणजे 50/100 झाला का?
Yes.
येस. तर मग काय करायचं, हे 0 हे 0 कॅन्सल, 5 1 जा 5, 5 2 जा 10, म्हणजे उत्तर किती येईल त्याचं? कोणीतरी आलेले त्यांना एंटर करून घेऊ. चला, म्हणजे आन्सर किती येईल मग? तर ते आलेलं आहे 1/2, म्हणजे हे 1/2 आलेले. डायरेक्ट 51 जा 50, 52 जा 100, म्हणजे 1/2 या पद्धतीनं. आता जर समजा लक्षात घ्यायची गोष्ट आहे की आपण एक ठोकताळा लक्षात घ्या, ही जी बी भाकर दाखवली ना, चार चार तुकडे दाखवले ना तिचे, हा म्हणजे 25% असतो, हा 25% आहे, हा 25% असतो आणि हा 25% आहे. एकूण किती झाले तर ते झाले 100%. आणि 100% म्हणजे किती असतो थोडक्यात, 100% काढायचं आपल्याला, मग 100 इंटू 1/100, मग हे 100 100 कॅन्सल, म्हणजे आन्सर येणार 1. म्हणजे ही पूर्ण झाली का नाही एकंदरीत, ही पूर्ण 1.
अशा पद्धतीनं. आता हे जर दोन धरले, हाफ केले तर ह्यांची ॲडिशन होईल, म्हणजे हे दोन, हा भाग सोडून द्या, हा भाग. आता मग हा किती आहे, हा हाफ झाला म्हणजे 25 प्लस 25 म्हणजे तो 50%. 50% म्हणजेच 1/2. 1/2ला मराठीत म्हणतात अर्धा, म्हणजेच 50%ला बी काय म्हणायचं, 15%ला सुद्धा, 50%ला सुद्धा काय म्हणत असतो आपण, अर्धाच असतो तो सुद्धा. म्हणजे याचा अर्थ काय, टक्क्यामध्ये आपल्याला कळालं पाहिजे की कशाला काय म्हणतात. हे आपण आता या ठिकाणी एकदा बघूया. बघा कोणताही घ्या, समजा 10, बघा इथे लक्षात घ्यायचं, आपल्याला कळालं पाहिजे. आता आपण काय करायचंय होमवर्कमध्ये तुम्हाला सांगतो आत्ता करायला. बघा इथं 1%, 1% म्हणजे काय करायचं, 1 into 1/100 is equal to 1/100 झालं, हे आन्सर आलं. 2%, 2 इंटू पर्सेंटचं चिन्ह काढायचं आहे, 1/100, मग 2 इंटू 1 जा 2 आणि 2/100 हे आन्सर. मग 3%, 3 into 3/100, sorry 1/100, मग काय होणार आन्सर, 3/100. या पद्धतीनं, म्हणजे हे झालं त्याचं आन्सर. आता 4चंही तसंच, हेही काल शिकवलेलं आहे पण लक्षात नाही आत तुमच्या. 4%, 4 इंटू 1/100, मग 4 1 जा 4 आणि अपॉन 100
4 upon 100.
म्हणजे 4/100 झालं. येस,
Sir, भाग जातोय पुढं.
आ
भाग जातोय पुढं.
येस, मग भाग इथे बी जातो, ऐका ना, भाग इथे बी जातो.
भाग जातोय पुढं.
2 1 जा 2 आणि 2 म्हणजे इथं 1/50. येस, इथं भाग जाणार, 4 1 जा 4 आणि 4 25 जा 100 म्हणजे 1/24. भाग जातोय तर उलट दिलायला चांगलाच, पण जर नाहीच देता आला पुढे, नाही लक्षात राहिलं, तुम्ही इतकं बी केलं 4/100 बस झालं, इतकंही करा. पण मग उद्या उद्या कितीपर्यंत करणार, असं 100% पर्यंत करायचं, प्रत्येकाचं करायचं. म्हणजे 100 इंटू 1/100, म्हणजे 100 100 कॅन्सल होतील आणि आन्सर त्याचं 1 येईल. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं. किंवा मग याचं असंही तुम्ही लिहू शकता डायरेक्ट 100/100 इतकं. म्हणजे वर आपण अपूर्णांकात पाहिलेलं आहे, वर खाली तीच संख्या असल्यावर उत्तर एक येत असतं. म्हणजे अशा पद्धतीनं आपण आज काय केलंय? कन्व्हर्जन केलंय. कोणाचं कन्व्हर्जन केलंय? पर्सेंटेजचं रूपांतर आपण फ्रॅक्शनमध्ये केलंय. म्हणजे बघा, इथं सांगितले मी, टक्केवारीचं रूपांतर किंवा शेकडेवारीचं रूपांतर आपण अपूर्णांकात केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं उद्या आपण अपूर्णांकाचं रूपांतर याच्यात करूयात, म्हणजे टक्क्यामध्ये करू. परंतु आज आपण टक्क्याचं रूपांतर अपूर्णांकात केलंय. एक शेवटचं आणि परत एकदा सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता काय करायचंय होमवर्कमध्ये 1 पासून 100 पर्यंतचे करायचे, काहीच नाही. परत एकदा समजा 30% आहेत, हे 30ला 30 लिहा, पण हे percentage काढायचं आणि त्याच्या जागेवर इंटू 1/100 लिहा आणि मग 3चा 30चा आणि 1चा मल्टिप्लिकेशन 30 आणि छेदात खाली 100. आता मग भाग जातोय, नक्कीच जातोय. हे 0, हे 0 कॅन्सल होईल, मग 3/10 उत्तर आलं त्याचं. चला, अशा पद्धतीनं तुम्हाला कुठपर्यंत बनवायचे तर 1% पासून ते 100% पर्यंत तुम्ही आज बनवणार आहात. 100 into 1/100 is equal to 1 upon 100 upon 100 is equal to 1. अशा पद्धतीनं बनवायचे. येईल का बनवता आता सर्वांना?
Yes.
पण बनवणार आहेत का तुम्ही? तुम्ही जर बनवणार असला तरच मी उद्या क्लास कंटिन्यू करेल. नाही बनवला तर मग काय उपयोग नाही. मीच म्हणजे नुसतं चाललंय चाललंय असं नको व्हायला. तुम्ही जर बनवणार असला तरच पुढे उद्या क्लास होईल. तुम्ही प्रत्येकानं जर ग्रुपला किंवा मला व्हॉट्सअपला टाकलं तर मात्र मी उद्या क्लास घेणार आहे, नाही तर मग शेकडेवारी बंद, काय सगळं बंद. हे खूप महत्त्वाचं आहे. शेकडेवारी झाल्यावर आपल्याला सरळ व्याज, नफा तोटा शिकायचा आहे पुढे. हे सगळं परीक्षेला येणार आहे तुम्हाला. चला तर मग इथं या ठिकाणी थांबूया.